नवी मुंबईच्या कळंबोली भागात एका पॉश गाडीतना काँग्रेसचा एक बडा नेता चालला होता. मागना एक इंडिका आली, त्या गाडीने त्यांना ओव्हरटेक केला आणि पुढे जाऊन गाडी थांबवली. काही चौकशी केली. ड्रायव्हरने जेव्हा काचा खाली केल्या तेव्हा हल्लेखोरांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि या गोळीबारात या काँग्रेस नेत्याचा मृत्यू झाला. ज्यांचा मृत्यू झाला त्यांचं नाव होतं पवनराजे निंबाळकर आणि या हत्येचा ज्यांच्यावर आरोप झाला ते होते राष्ट्रवादीचे मोठे नेते, तेव्हाचे खासदार पद्मसिंग पाटील. माझ्याबरोबर आहे मयांक. मयांक आणि मी दोघं मिळून तुम्हाला ही सगळी घटना काय होती, काय काय घडत गेलं हे सगळं सांगणार आहोत. मयांक, या प्रकरणात दोन मोठी नावं आहेत, दोन पक्षांचे नेते, दोन नातलग. आपण आधी त्यांची ओळख करून देऊया. पद्मसिंग पाटील आणि पवनराजे निंबाळकर हे दोघं कोण होते?
हे दोन चुलत भाऊ होते आणि त्यानंतर या चुलत भावांमध्ये कुठेतरी वैमनस्य आलं आणि त्यामुळे हे चुलत भाऊ वेगळे झाले. तर पद्मसिंह पाटील माजी मंत्री आहेत, राज्यातले माजी खासदार आहेत आणि त्यामुळे मराठवाड्यातलं एक मोठं राजकीय नेतृत्व म्हणून पद्मसिंह पाटील यांची ओळख आहे. तर पवनराजे निंबाळकर हे पद्मसिंह पाटील यांच्यासोबतच राजकारणामध्ये आले आणि पवनराजे निंबाळकर हे काँग्रेसचे नेते म्हणून मराठवाड्यामध्ये ओळखले जातात.
आपण सुरुवातीला अगदी थोडक्यात बोललो की नेमकं काय काय घडलं ते, पण त्या दिवशी, हत्येच्या दिवशी नेमका घटनाक्रम काय होता?
ती तारीख होती 3 जून 2006 आणि पवनराजे निंबाळकर हे मुंबईमध्ये काही कामानिमित्त आले होते आणि मुंबईचं काम संपून ते पुन्हा पुण्याकडे निघाले होते. त्यांना काही कामासाठी जायचं होतं. पण जेव्हा पवनराजे निंबाळकर हे मुंबईहून निघाले तेव्हा त्यांना मध्येच एक फोन येतो आणि तो फोन करणारा असं सांगतो की मला तुमच्या एका जमिनीबद्दल चर्चा करायची आहे आणि तुम्ही मला नवी मुंबईतल्या कळंबोली भागामध्ये भेटा. आणि पवनराजे निंबाळकर कळंबोलीला पोहोचतात आणि सीबीआयने जे चार्जशीटमध्ये या प्रकरणाच्या म्हटलेलं आहे की पवनराजेंची गाडी आल्यानंतर मागून त्यांना एक गाडी इंडिका ओव्हरटेक करते. त्यांचे शूटर जे अज्ञात आधी होते ते शूटर्स त्या ठिकाणी थांबले होते. त्यांनी पवनराजेंच्या गाडीला ओव्हरटेक केली. गाडीला ओव्हरटेक केल्यानंतर शूटर्स उतरले, गाडीजवळ गेले, त्यांनी हेच पवनराजे आहेत का हे खात्री केली आणि त्यानंतर जेव्हा काचा खाली करण्यात आल्या तेव्हा त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. काही मिनिटातच ही घटना घडली आणि त्यानंतर हे सगळे अज्ञात शूटर कळंबोलीतून फरार झाले. त्यांनी आपली पिस्तूल टाकून दिली, त्यानंतर आपल्यासोबत असलेले इतर साहित्य टाकून दिलं आणि त्यानंतर पनवेलमध्ये त्यांनी एका गावामध्ये आपली इंडिका कार जी त्यांनी वापरली ती देखील अबेंडन केली आणि त्यानंतर ते पसार झाले, जे सीबीआयने या चार्जशीटमध्ये म्हटलं.
2006च्या जूनमधली ही घटना आहे, म्हणजे पावसाळ्याची अगदी सुरुवात होती त्या वर्षीच्या, तेव्हा हे सगळं घडलं आणि त्यानंतर 2009पर्यंत या हत्येच्या तपासात कुठलाही मोठा धागादोरा हाती येत नव्हता.
या प्रकरणाचा अखेर जेव्हा सुगावा लागला तेव्हा 2009चं साल उजाडलं होतं. प्रकरण मयांक म्हणाला तसं सीबीआयकडे तोपर्यंत पोहोचलेलं होतं, पण मुंबई क्राईम ब्रांचच्या हातात एक सुगावा आला आणि तो सुगावा होता पारसमल जैन नावाच्या एका दागिन्यांच्या व्यापाऱ्याची अटक. पोलिसांच्या एका खबऱ्याने त्यांना असं सांगितलं की हा एक व्यापारी आहे, सराफ आहे, पण त्याने एक मोठं काम केल्याचं मला सातत्याने ऐकायला मिळतंय, तुम्ही त्याला अटक करा. त्याच्यावर अर्थातच दुसरे काही आरोप होते, त्याच्यात त्याला अटक केली गेली, पण या मोठ्या कामाबद्दल प्रश्न विचारा असं तो खबरी पुन्हा पुन्हा त्यांना सांगत होता.
बरोबर आहे सिद्धनाथ, 2006ला पवनराजेंची हत्या झाली आणि त्यानंतर ह्या प्रकरणामध्ये 2008 पर्यंत काहीच होत नव्हतं. त्यामुळे पवनराजेंच्या कुटुंबियांनी हायकोर्टामध्ये अपील केलं. पोलीस तपास योग्य करत नाहीयेत असं म्हणत त्यांनी हायकोर्टाकडे सीबीआय चौकशीची मागणी केली आणि त्यानंतर हायकोर्टाने सीबीआयला हे संपूर्ण प्रकरण दिलं. मात्र सीबीआयमध्ये प्रकरण गेल्यानंतरही सीबीआयच्या हातात काहीही नव्हतं. सीबीआय चौकशी करत होती, मात्र सुगावा लागत नव्हता. आणि त्याच वेळेला पारसमल जैन हा एक डोंबिवलीमध्ये राहणारा सोन्याचा व्यापारी, ज्याचं नुकसान प्रचंड झालं होतं, त्यामुळे तो काही प्रमाणामध्ये या गँगच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आला, गुन्हेगारी ॲक्टिव्हिटीजमध्ये आला, त्याची माहिती मिळाली. आणि एक मोठं काम जे तू म्हणालास, या मोठ्या कामावरती पहिल्यांदा तो खबरी ॲक्टिव्हेट झाला आणि त्यानंतर मुंबई क्राईम ब्रांच देखील ॲक्टिव्हेट झाली. आणि जेव्हा चौकशी करण्यात आली पारसमल जैनची, तेव्हा पारसमल जैननी पोलिसांना दिलेला जो जबाब होता, इंट्रोगेशन ज्याला आपण म्हणतो, त्या इंट्रोगेशनमध्ये सांगितलं की आम्ही पवनराजे निंबाळकर या काँग्रेसच्या नेत्याची हत्या केलेली आहे. आणि त्यानंतर तपास कार्य जे आहे ते पहिल्यांदा मुंबई क्राईम ब्रांचचं फिरलं, मात्र केस ही सीबीआयकडे होती, सीबीआय चौकशी करत होती, त्यामुळे या आरोपींना सीबीआयकडे देण्यात आलं. आणि सीबीआयने त्या प्रकरणामध्ये जेव्हा पुढे चौकशी केली, जेव्हा सखोल चौकशी करण्यात आली, तेव्हा पहिल्यांदा पद्मसिंह पाटील हे नाव सीबीआयच्या समोर आलं आणि तेव्हा उघडकीस झालं की हे हत्याकांड फक्त पारसमल जैन पुरतंच मर्यादित नाही, तर हे हत्याकांड याचा एक सूत्रधार पद्मसिंह पाटील देखील आहे, जो सीबीआयने आरोप केला. आणि त्यानंतर सीबीआयने पद्मसिंह पाटील यांना 2009मध्ये ह्या प्रकरणामध्ये अटक केली होती.
मुळात म्हणजे सीबीआयने जे एक मोठं चार्जशीट दाखल केलं आहे त्याच्यात त्यांनी काय म्हटलं, या हत्येमागचं कारण कधी आत्तापर्यंत प्रकाशात येऊ शकलं आहे का, जे काय आरोप केलेत त्याच्यात?
सगळ्यात महत्त्वाचं जे सीबीआयने या चार्जशीटमध्ये म्हटलेलं आहे, कारण खटला अजूनही सुरू आहे, मुंबईच्या सेशन्स कोर्टामध्ये याची सुनावणी सुरू आहे आणि त्यामुळे ह्याच्याबद्दल पद्मसिंह पाटील यांचे वकील जास्त काही बोलायला तयार नाही आहेत. मात्र सीबीआयने जे महत्त्वाचे मुद्दे सांगितले त्यामुळे सीबीआयने असं म्हटलं होतं की पवनराजे निंबाळकर हे पद्मसिंह पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीला, त्यांचं एकंदरीतच जी राजकीय कारकिर्दी होती त्याला धोका ठरत होते. आणि त्यामुळे 2005मध्ये सीबीआयने जे चार्जशीटमध्ये सांगितलंय की 2005मध्ये पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येचा हे षडयंत्र रचण्यात आलं आणि त्यानंतर हा पारसमल जैन आहे, हा पारसमल जैन जाऊन पद्मसिंह पाटलांना उस्मानाबादमध्ये भेटला होता. त्याला पद्मसिंह पाटील यांच्याकडे घेऊन जाणारा यांच्याचपैकी एक आरोपी सतीश मंदाडे आहे आणि त्यांच्या थ्रू तो पद्मसिंह पाटलांना जाऊन भेटला. 30 लाख रुपयांची सुपारी ही पारसमल जैनला देण्यात आली होती असं चौकशीमध्ये पुढे आलं होतं. आणि त्यानंतर 2005मध्ये आणि 2006च्या पूर्वार्धामध्ये पवनराजे निंबाळकर यांची हत्या करण्याचे दोन प्रयत्न करण्यात आले होते. तेव्हा पारसमल जैन आणि त्याचे जे शूटर्स त्याच्याबरोबर होते त्यांनी लातूर असू दे, उस्मानाबाद असू दे, या ठिकाणी काही ठिकाणी पाळतही ठेवली होती.
पवनराजेंच्या कुटुंबियांनी या सगळ्याबद्दल काय म्हटलंय ते सुद्धा आपल्याला माहिती आहे, आपण त्यांच्याशी बोललो होतो.
पवनराजेंच्या कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की ह्या प्रकरणामध्ये आता जवळपास मुंबईच्या सेशन्स कोर्टामध्ये खटला सुरू होऊन काही वर्ष झाली, मात्र या खटल्यामध्ये कुठेतरी हा खटला कन्क्लुजनला जात नाहीये, कारण त्यांचा असा आरोप आहे की बचाव पक्षाचे वकील म्हणजे पद्मसिंहांचे वकील या संपूर्ण प्रकरणामध्ये वेळकाढूपणाचा प्रयत्न करतायत, डेट्सला येत नाहीत, तारखेला येत नाहीत, त्यामुळे जबाब होत नाहीये आरोपींचा, त्यामुळे कुठेतरी वेळ ह्या प्रकरणामध्ये जातोय. तर दुसरीकडे आपण पद्मसिंह पाटलांच्या वकिलांशी देखील बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की हा आरोपच मुळात पद्मसिंह पाटलांवरती लावलेला हा खोटा आहे, कारण पद्मसिंह पाटील हे पवनराजे निंबाळकरांचे चुलत भाऊ होते. त्यांनी पवनराजेंचं राजकीय कारकीर्द सुरुवात करण्यामध्ये मदत केली होती. उस्मानाबाद असू दे, लातूरमध्ये त्यांचा जो बिझनेस होता हा पूर्णतः बिझनेस सगळा पवनराजे निंबाळकर पाहत होते. असं असताना जर एखादा मोठा भाऊ आपल्या चुलत भावाला मोठा करण्याचा प्रयत्न करतोय तर तो त्याचा खून कसा करू शकेल, हत्या कशी करू शकेल, हा प्रश्न हा बचाव पक्षाच्याकडनं उपस्थित केला जातोय. मात्र सध्याही खटला सुरू असल्या कारणामुळे कोणताच सरकारी पक्ष असू दे किंवा बचाव पक्ष ह्यावरती जास्त बोलण्यासाठी अजून तयार नाहीये.
बरोबर. 160 साक्षीदार या सगळ्या खटल्यात आहेत. पारसमल जैन स्वतः या प्रकरणात माफीचा साक्षीदार त्यानंतर बनला. ही सगळी माहिती तपास यंत्रणांना देताना खटला अजूनपर्यंत सुरू आहे. पद्मसिंह पाटील हे जामिनावर या सगळ्या प्रकरणात बाहेर आहेत
आणि त्यांना तारखेला कोर्टामध्ये जावं पण लागतं.
बरोबर. या सगळ्या प्रकरणात आणखीनही काही जाणून घेण्यासारख्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी सविस्तर वाचण्यासाठी तुम्ही bbcmarathi.comवर जी मयांकने लिहिलेली ही बातमी आहे ती वाचू शकता. त्याची लिंक आम्ही खाली कमेंट्स आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि गोष्ट राजकीय हत्यांची या मालिकेच्या पुढच्या भागात आपण असाच आणखीन एक विषय घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहोत. पाहत रहा BBC Marathi.